आता आपण चाललोय चवेणीचा जो फूल असतो, केळ फुलासारखाच असतो, तो काढायला चाललोय. इकडे आपल्याकडे आहे तिचा तो फूल आहे, तो फूल काढायचा आहे.
ह्याच्यावर टाकावं.
आपण हिला चवेणी म्हणतो, काही ठिकाणी चवई पण म्हणतात. तर तुमच्याकडे काय वेगळं नाव असेल तर नक्की सांगा. जंगली केळ म्हणाल तरी चालेल चालेल. तर आता आपल्याला हे बघा, ह्याचे फुलं काढलेले आहेत ऑलरेडी. जो पुढे जो कोका येतो, फुल येतो, तो काढलेला आहे. भाजीसाठी यूज होतो. आणि ही बघा, हिला लागलेली छोटी छोटी केळी आहेत. थांब, हा आहे ना, हा बघा, हा फुल आहे, तो आता वरती काढायचा आहे. व्यवस्थित पहिले जागा करून घे. ह्याचा चीक कपड्यानं लागला तर जात नाही, त्यामुळे हे व्यवस्थित काढायचं आहे. याची भाजी कशी बनवतात ते आता आपल्याला बघायचं आहे. कडक आहे एवढा ना, तर कापायला पण थोडासा. हा बघा निघालाय, दाखव कसं आहे. हा सेम केळीच्या फुलासारखाच आहे ना, तसंच आहे. आता ह्याची भाजी करायची आपल्याला, तर चला चल घेऊन.
तू घे ना हातात पानं इकडे.
हां दे इकडे माझ्याकडे.
चिकडे येईल ना ह्याच्यावर सांडत.
हा बघा कसं आहे, सेम केळी केळीचा जो फुल आहे तसंच आहे. ह्या त्याच्या पाकळ्या आहे. आणि हे बघा, ह्या उपलल्यात पाकळ्या पूर्णपणे, त्या घ्यायच्या नाहीत आपल्याला. आणि हा आता अर्धा आपण ठेवला आहे, हा नंतरला खराबच होऊन जातो, त्याची भाजी आपण करू शकतो. ह्या केळी आहेत छोट्या छोट्या, त्याला लागणाऱ्या, त्या नंतरला धरतील. आणि ही पानं आहेत ना, ह्या पानांचा उपयोग जेवणासाठी सुद्धा करतात. आता श्रावण महिना लागला आहे, गणपतीचं पण गणपती पण येईल, तर गणपतीमध्ये आपल्या घरी खूप जास्त माणसं वगैरे येतात, तेव्हा जेवायला पण ही पानं आपण घेतो. आणि बघा ही ऑलरेडी एवढी पानं आपण काढली आहेत, ती सुद्धा घेऊन जायचं आहे. तर ह्या झाडाला तुम्ही काय म्हणता ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. काही वेगळं नाव असेल तुमच्याकडे ते सुद्धा नक्की सांगा. आणि आज ह्या फुलाची भाजी कशी बनते ते आपण बघणार आहोत. आपल्या घराच्या जवळच आहेत, म्हणजे हे आजीने लावले होते आपल्या, ते सगळे आहेत. तर चला निघूया. कुठे टाकणार आहेस ती पानं? आणि हा बघा, हा आपला मांडव आहे, काकडीचा मांडव आणि भोपळा आहे. ही पानं कुसवा म्हणून आपण लावणार आहोत. आणि ही बघा, इथं बघा काय चाललंय, मांजर आहे आपली. काय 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 तो तिकडे आपण जी पानं तोडून आणलीत ना, ती काही खराब होती पानं, ती अशीच वेस्टेज जाण्यापेक्षा ती तोडून आणून आपण इथे गवत जो काढलाय त्याच्यावरती टाकून घेतोय, जेणेकरून मग तो गवत खालचा कुसेल, व्यवस्थित कुजल्याच्या नंतर त्याचा खत होईल. आणि ही पानं आहेत ती चांगली असतील तर वापरायला घेऊ. अरे काय काय हवंय काय? गेली घरी.
आपण आता हा जो आणला आहे तो आहे चवेणीचा. काय काय ठिकाणी चवेणी पण म्हणतात, आम्ही चवेणी म्हणतो, म्हणजे जंगली केळी आपण म्हणलं तरी चालेल. तिचा हा पुढचा तो कोका आहे ज्याला केळी येतात तो आहे. तर त्याची भाजी करणार आहोत आपण. हे बघा, हे असे एक एक त्याची पानं आहेत, म्हणजे फुलाचं हे आहे, ते काढून सेपरेट केलेत आपण. त्याच्यामध्ये हे जे आतमध्ये आहेत आपल्याला ते घ्यायचे आहेत. हे बघा, हे असे आहेत आणि मग ते असे काढून घ्यायचे. साफ कसा करायचं आहे,
कवळं आहेत ते आणि हा काढायचा असतो.
एक हे कवळे आहेत त्यामुळे साफ करायला काही एवढं टेन्शन येणार नाही. हे बघा, याच्यामध्ये पण नाही,
नाहीच आहे, हे फक्त काढायचं.
वरची जी साल आहे ती काढून टाकायची.
हे बघ, हे
कोणता
हां हां
हा आहे तो काढून टाकायचा ना. असं चेक करून करून सगळं काढून घ्यायचं आहे. आता साफ करेल आई. आणि हे बघा, दोन आपण आणलेत, दोन तीन आणलेत. जंगली केळ चवेणी, जिची पानं आपण जेवणासाठी पण पावसामध्ये यूज करतो. पावसामध्ये तर खूप तिला खूप पानं अवेलेबल असतात त्याची, आणि जेवायला खूप भारी आहेत. तर त्याचे हे आपण दोन कोके आहेत ते कोके आणलेत काढून, त्याची आज भाजी करायची आपल्याला आणि भाजी खूप भारी होते. तर त्याचीच ही रेसिपी असणार आहे.
काढून
हे बघा, हे असे त्याचे एक एक आहेत, ती लेअर काढायची आपल्याला. हा फूल आहे तिचा, केळफूल जसा असतो तसाच हा चवेणीचा फूल आहे. तर त्याची ही एक एक लेअर आपल्याला काढून घ्यायची आहे. त्याच्या बघा, ह्या फुलाच्या ह्या पाकळ्याच्या तसं आपण म्हणाल तरी चालेल. आणि त्या प प्रत्येक पाकळ्यांमध्ये ही जी फुलं आली छोटी, हे ती आपल्या हे आतले हे आहे ते भाजीला घ्यायचं आहे. असे आपण तीन आणलेत. तुम्ही केळ फुलाची जशी भाजी करता तशीच ह्याची पण भाजी करायची. बघा, हे आपण एवढे आहेत ते साफ पण करून घेतले आहेत.
आतमध्ये ते नार असतं त्याची पण काढायला संपूर्ण सोडून घेते. नाही ते तिला बोलव ना.
हे बघा, जवळजवळ पण हे एक केळ जो चवीचा जो सोफ होता केळफूल, त्याचे आपण एवढे हे सगळे काढून घेतलेत. आणि आता इथे हे आपण साफ करतोय. आणखी हा एक आहे इथे आणि आणखी एक आहे, त्याचे पण करायचे आहे साफ. साफ करायला भरपूर वेळ जाणार याला, साफ करायचीच मेहनत आहे खूप. आणि भाजी ह्याची बनते ना ते खूप भारी बनते.
मला वाटतं ते उपालतात ना त्याच्या त्याला असतात दात ते.
ही कवळे आहेत ना, त्याला काय नाही, जे व्यवस्थित ती फुललेले असतात त्यांना ते आतमध्ये ब्लॅक म्हणजे असे धाग्यासारखा असतो, दाते असतो, तो साफ करायला लागतो. पण ह्यांना आपण बघतोय ना, तर ह्यांना ह्याच्यामध्ये नाहीत, कारण हे कवळी आहे, काहीच नाही आतमध्ये, त्यामुळे आपण हे डायरेक्ट घेऊ शकतो.
काहीच नाही बघ, काहीच नाही काय.
तर ही बघा ह्याच्या ह्याच्यामध्ये काय दाते नाहीत.
कापायची
आता ती कापायची, स्वच्छ धुवायची आणि मग उकडून घ्यायची आणि मग कांद्यामध्ये त्याची भाजी करायची.
मिरची, मिरची टाक.
कांदा, मिरची, हे बघा एवढे सगळे काढून घेतलेत आपण. ह्या त्या फुलाच्या पाकळ्या आहेत असं आपण म्हणू शकतो. त्या पाकळ्यामध्ये ही प्रत्येक पाकळीची एक एक लेअर आहे आणि त्याच्यामध्ये हे बघा हे असं आहेत ना, ते आपल्याला काढून घ्यायचं.
आता आपल्या जवळजवळ आपण हे सगळं साफ करून घेतलं आहे आणि एवढे आपल्याला हे भे- भाजी भेटली आहे. आता ही भाजी बनवायची आहे, कशी बनवतात ते आपण पुढे बघूया. असे फक्त बारीक कापून घ्यायचे आणि मग उकडून घेऊन मिरची, कांदा आणि मिरचीमध्ये करायचे ना,
उकडायची, पिळायची.
पाणी काढून टाकायचं.
कांद्यात मिरची नाही तर मसाल्यात पण होते, मसाला कांदा.
हम्म.
तर श्रावण महिन्यात पण ठेवतील सगळे घेतील.
हम्म, श्रावण महिन्यात ते जेवायला वगैरे पानं घेतातच ना.
गणपतीला संतोष काकाच घेतणार नाही आता गणपतीला.
हम्म, गणपतीला पण माणसं घरी भरपूर येतात, तर जेवण्यासाठी बरं ते पत्रावळ्या किंवा ताटं वापरण्यापेक्षा आपल्याकडे पण आणायची, आपल्याला पण जेवायला ही पानच वापरायची.
आपल्याला पण तसंच आणायला ती लोक आलीत की.
सेम केळ केळीचा जो फूल असतो, केळफूल, तसंच आहे आणि त्याचीच त्या पद्धतीनेच भाजी करायची आहे. चवेनीच्या फुलाची भाजी आणि त्याची पानं आहेत, तर ती पानं आता श्रावण चालू होतं, तर श्रावणामध्ये पण खूप जण जेवण्यासाठी, उपवास सोडण्यासाठी असेल, गणपतीला ज्यावेळेला घरी माणसं खूप येतात तेव्हा जेवायला पण ती वापरतात. तर तुम्ही च आम्ही चवेनी म्हणतो, तुम्ही काय म्हणता? तुमच्याकडे काही वेगळं नाव असेल ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ह्याची भाजी तुम्ही केलीत का ते सुद्धा नक्की सांगा. तर चला आता पटापट आई आहे ती सगळी भाजी आहे ती कापून घेईल आणि मग पुढे काय कशी प्रोसेस आहे ती आपण बघू. तर जवळजवळ आपण ही सगळी भाजी आहे ती भाजी कापून घेतली. आता पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेऊया आणि मग उकडून टाकायचे.
हो.
हम्म.
थोडासा तुरटपणा असतो त्याच्यामध्ये, त्यामुळे तो व्यवस्थित धुवून उकडून घ्यावी लागते. आणि ही जर अरे खाल्लं ना आता, खाल्लं ना आता आपण ही चुलीवरती उकडायला ठेवले. आता जवळजवळ एक चांगला कळ येऊ दे, एक दहा पंधरा मिनटं आपल्याला चुलीवरतीच ठेवायला लागेल. मग उकडून झाल्याच्या नंतरला आपण ही भाजी कशी करतात ते पुढे बघूया. आता आपण जवळजवळ पंधरा मिनटं भाजी आहे ती व्यवस्थित शिजवून घेतली आहे, उकडून घेतली आहे, त्याच्यातलं पाणी पण काढून घेतलं आहे. आणि आता आपण ती पिळून घेऊ, व्यवस्थित त्याच्यातलं पाणी काढून घेऊया. डायरेक्ट करायचं नाही, कारण डायरेक्ट केलं तर मग ती थोडीशी कडवट आणि तुरट लागते चव. डायरेक्ट करायचं नाही, डायरेक्ट केले तर थोडीशी कडवट आणि तुरट चव आहे, चव लागणार त्याची, म्हणून उकडून व्यवस्थित पाणी त्याचं काढून घ्यायचं आहे. बघा टाक, तेल टाकून घेतलं आपण, टाक थोडीशी मोहरी, मिरची आणि आता कांदा टाकून घ्यायचा आहे. मोहरी, मिरची आणि कांद्यामध्येच आपण बनवणार आहोत. तर कांदा थोडासा ब्राऊन होईपर्यंत परतवून घ्यायचा व्यवस्थित.
धुवायला होतोय का काय करायला होतंय का?
तर कांदा थोडासा लाल झाल्यानंतर आपण ही भाजी आहे उकडून घेतली होती त्याच्यामध्ये टाकूया. आपण ज्या ही मिरचीमध्ये करतो, मिरची कांद्यामध्ये. जर तुम्हाला तिखट हवं असेल तर तुम्ही तिखट ॲड करू शकता, लाल तिखट वगैरे पण तुम्ही मसाला टाकू शकता, पण आम्हाला मिरचीमधली आवडते म्हणून आम्ही मिरचीमध्ये बनवतो. खूप अप्रतिम लागते टेस्टला सुद्धा. आता ऑलरेडी आपण भाजी उकडून घेतली आहे, त्यामुळे ती बनायला जास्त वेळ पण लागणार नाही. जवळजवळ एक पाच मिनिटं वाफ काढून घ्यायची की खायला रेडी. आता मीठ टाकायचं राहिलं आहे, चवीनुसार मीठ टाकूया की झालं. फायनली पाच मिनिटामध्ये आपली भाजी आहे ती रेडी पण झाली आहे. मस्त बनली आहे, कलर तर छान आला आहे. तर तुम्हीसुद्धा ही केळफुलाची भाजी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा.